हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो संध्याकाळचं चहा पाणी? तर मित्रांनो चहा पाणीचं आता केलं, थोडासा आळस आलता म्हणल्यानंतर थोडासा चहा बी पिलो. पिंकीला पण चहा नेऊन दिला प्यायला वर. खा म्हणलं चहा बिस्किट. सकाळी आणला होता शिरा म्हणल्यानंतर दुधन शिरा खाला होता आणि अजून पण शिराच आहे. शिरा आहे म्हणल्यानंतर म्हणलं अजून ते दूध राहिलेलं म्हणलं खराब होण्यापेक्षा म्हणलं खाऊन टाक म्हणलं. मग तिनं पण काय केलं, चहा पिली आणि म्हणले थोड्या वेळाने खाते म्हणले. तर आलती आता आमचे म्हणजे योगिता ताई आलती सकाळी, मायरोला आणली होती ना मित्रांनो, कारण की पिंकीला बघायची होती मायरोला. किती जरी केलं तरी ते लेकरू आपलंच आहे की, एकाला म्हणजे जुदा करा येत आहे का? हा, तर मायरो मायरो लगेच पप्पा म्हणली की पळतच माझ्याकडं. मग सकाळी गरम पाणी हे करून मायरोला पण दिलं गॅसवर. मी तर काय थंड पाण्याने आंघोळ करतो, थंड पाण्याने करतोय म्हणून सर्दी काय जायना मित्रांनो. आलतो मग मायरेला घेऊन येताना आणि मग आता जाताना तर मित्रांनो लईच आवाज यायला लागला. ती जसं जसं इलेक्शन जवळ येईल तसं तसं म- भरपूर असा नेटानेच प्रचार चाललाय. ती हिथनं तर सारख्याच गाड्या हिंडतात या दवाखान्यापासून. हिथनं बी रोड आहे ना, वाड्या वस्ती म्हणजे पुढं गाव आहे तिकडं जायला, ज्याचं त्याचं म्हणजे गावं निवडून दिलेले असते ते त्यांना. मग ते तिथल्या तिथं मैंदुळी फिरवते ते भरपूर आवाज सोडून. तर म्हणलं थोड्या वेळ आपलं टॉप करा व्हिडिओ ती जास्तवर. तर मायरोला सकाळी आणली होती मित्रांनो. मग मायरोला सकाळी आणल्यानंतर आता योगिता ताई आलती, योगिता ताई आलती, परत त्याला अं, आपल्या ताई आलत्या मेवण्याची मंडळी म्हणजे ती पण ताईच लागते, ती पण आलत्या. आणि वहिनी पण आलत्या, मोठ्या भावाची बायको आलत्या. त्या म्हणजे त्यातल्या अं, वहिनींना बघितलं होतं बाळ, पण ताईनं नव्हतं बघितलं. तर त्या ताई आलत्या बघायला. तर म्हणलं बघा, मी मी इथं खालीच थांबतो म्हणलं, मग तुमचं झाल्यानंतर वर जाईन. तर बाळाला आपल्याला गोळ्या औषधं जी आणायला सांगितली होती, तर काय झालंय आता तिथलं समोरचं मेडिकल झालंय बंद. बंद झालंय म्हणल्यानंतर थोड्या वेळाने ती गोळ्या औषध घेऊन आपलं पिंकीपाशी नेऊन द्यावे असं म्हणलं. आणि इथंच येऊन बसलो होतो. त्यांना आता इतक्यातच मग थांबलो, थोड्या वेळ बोललो, जावा म्हणलं मग घरी जायचं असलं तर पटकीने, कारण की योगिता ताईचं बी काय आहे तब्येत ठीक नाही आणि तिला पण अडचण असल्यामुळं मग जा म्हणलं. हाय इथं म्हणलं म्हातारीन मी हाय म्हणलं. आता दोघं जण हाय म्हणल्यावर म्हणलं आता तिला येतंय थोडं थोडं जमतंय बाबा, की म्हणजे त्यातून कसं की तिला उठता येतंय थोडंसं, बसता येतंय म्हणल्यानंतर मग काय नाही म्हणलं गरज.
तर सकाळी काय झालं होतं मित्रांनो, सकाळी मी तिकडं घरी असताना पिंकी पिंकीपाशी मोबाईल ठेवून गेलतो, कारण की म्हणलं इमर्जन्सी फोन तरी करल. मग फोन करल म्हणल्यानंतर तीच गोळ्या औषधाची चिठी दिली ती आणि चिठी दिल्यानंतर मग विषय असा झाला की ती आपल्याला औषधं लागणारच होती, लागणार होती म्हणल्यानंतर मग ती आता मेडिकल थोड्या वेळाने त्याचा बी टाईम ही काय आहे, तर टाईम ही असल्यामुळं जरा थोड्या उशिराने ते उघडते. त्यानंतर आपले गोळ्या औषधंही घ्यायची. मग ती गोळ्या औषधं घेतली, मग पिंकीपाशी नेऊन देतो. तर योगिता ताईला म्हणलं होतं सकाळी मला पैसे लागतात या, तर पैसे दे म्हणलं होतं. तर योगिता ताई नाही नाही म्हणली बरं का, नाही नाही म्हणली पैसे, आणि नाही नाही पैसे म्हणून काय केलं तिनं, भरपूर बोलले मित्रांनो ते पण. आता तिचं पण बोलणं साहजिकच आहे, कारण की कसं आहे आड अडचणीला म्हणजे तिनं पण दिलेलं असतात, पण माझं पण मित्रांनो कसं आहे हातावलं पोट आहे. यूट्यूबमधनं येतात दोन चार रुपये, ते पण आपलं वेळच्या वेळी कामाला गेल्यावर व्हिडिओ पडत नाहीत, मग ती पण आपल्याला तीन तीन चार चार महिने काय येत नाहीत. तर तिला म्हणलं की पुढं काम आलेलं आहे मला, म्हणजे आता मी इथं अडकून बसलो, मला दररोज फोन येतात आहे कामासाठी. पर पिंकी म्हणते की तुम्ही इथनं हलू नका, तुम्हाला इथं म्हणजे कवा पण बोलावं ते, कवा पण म्हणजे काय पण आणावं लागतं. परत त्याला तिला पण इमर्जन्सी वस्तू ही आणावं लागतात, किंवा तिला गोळ्या औषधं जर मित्रांनो लागली तर ती पण आपल्याला इथं मिळले नाहीत, म्हणजे ती बाहेरनंच गोळ्या औषधं घ्यावी लागते ती, कारण की कसं आहे डोस आहेत ना ती पण तिचं पण. मग कसं आहे बाहेर पण मेडिसिनला पैसे लागतात. आता मस्त त्यांनी म्हणजे इथं आपल्याला काय जे बाहेर भरपूर खर्च व्हायचा होता ती तेवढा काय खर्च होत नाही, तेवढा खर्च होत नाही म्हणल्यानंतर जी काय लागेल ते आपल्याला ते तर आणून द्यावे लागतील का नाही. मग असं आहे. मग सकाळी बाळाला पण ती डायपर ही लहान आणून दिलं तर ती पण आणावं लागेल म्हणलं. परत त्याला कुठं म्हणून लागत नाही तर म्हणलं पैसे सकाळपासून म्हणलं इथं काय आपल्याला म्हणजे आपलं घरदार आहे का की बाबा लगेच पटकीनं जाऊन आणावं, लगेच एवढ्या लवकर असं मिळेल असं. किती केलं तरी म्हणलं आपला टप्पा किती लांबचा आहे ग घराचा, म्हणलं भरपूर लांब आपलं घर आहे, मग तिथनं जाऊन आणि आणून म्हणलं जमतंय का. त्याच्यामुळे इथं म्हणलं चहा विकत घ्यावा लागतो. चहा विकत घ्यायला कमान किमान चार तर चहा लागतात, चार चहाचं झालं दहा रुपये आणि चाळीस रुपये. मग सकाळ संध्याकाळ तर चहा म्हणलं तर मग राहतात आहे का म्हणलं पैसे. तरी तिनं मला पहिल्यांदा दोन हजार रुपये दिलं होतं, मग ते पण दोन हजार असं दिलं होतं की त्यावेळेस होतं माझ्यापाशी थोडंसं पैसे, हजार दीड हजार रुपये म्हणजे दोन एक हजार होतं माझ्यापाशी.
दोन एक हजार होतं म्हणल्यानंतर ते गेलं. मग माझ्यापासलं दोन आणि तिनं दिलेलं दोन, असं चार हजार गेलं. ते पण तिला मी ज्या त्या वेळेलाच पाठवा म्हणलं की, कारण की माझ्यापाशी बी नका म्हणलं, परत त्याला तुला तरी कशाला वाटायला की मी उडावतोय काय करतोय. पण काय होतंय, अं, त्या दिवशी बाळाला आपल्या तसली जाळी एक घेतली, जाळी घेतल्या की मग तसल्या अं, लंगोट्या असतात ना लंगोट्या, बाळावत्यासारखं लंगोट्या नाड्यांच्या ती घेतल्या. तर इथं म्हणजे तिथं योग्य ताईच्या इथं पंधरा रुपयाला आहे, पण इथं सहा लंगोट्याचं अडीचशे रुपये घेतलं त्यांनी. मग असं मग कुठं म्हणून लागत नाही म्हणलं पैसे. परत त्याला ते तसलं विस्पर बी होतं ते पण आणलं. मग इथं समजा म्हणजे घ्यावं लागतंय जे आपल्याला इमर्जन्सी लागणाऱ्या वस्तू आहेत, त्यात आपलं काय इथं गरज आहे का, त्या दवाखान्यात आहे तवर तर आपल्याला लागणार आहे का नाही, मग तिथं आपण काय ॲडजस्ट करू शकतो या, तिथं आपण कोणाला मागू शकतोय का नाही मागू शकत. तर त्याच्यामुळे तिला म्हणलं होतं माझ्यापाशी फक्त अकाउंटवर राहिल्यात म्हणलं पंचवीस रुपये, ते बघ म्हणलं तू. मग ती मगाशी गेली आणि तिनं गोल्ड लोन केलं. आणि गोल्ड लोन करून मित्रांनो ते पण अशी म्हणजे तिला पण थोडंसं रागातच होती. गोल्ड लोन करून आली, म्हणली तुझ्यासाठी नाही पैसे देत, म्हणली मी पैसे मी देते फक्त बाळाकडे, म्हणली पिंकीकडे बघून. तर मी तिला म्हणलं की मला पैसे तू देते खरं आहे, पण पिंकी पिंकीच्याच हाताने पिंकीत तुला पैसे देईल म्हणलं, माझ्याकडे पण नको देऊ, पण माझ्याच हातात ठेवला. आता म्हणली तिच्यापाशी कुठं पैसे घेऊन जाऊ मी, तुझ्यापाशी देते म्हणली. कसं आहे मग ते तिला पण वाटतंय ना की बाबा माझं पहिलं पण ह्याने ठेवलेलं आहे आणि अजून सोडवून दिलं नाही. पण मित्रांनो सोडवायला म्हणजे पिंकीच्या दवाखान्याचा खर्च व्यतिरिक्त घरातला खर्च भरपूर आहे. आपल्याला केलं तर एका हाताने करायचं मित्रांनो, म्हणजे एक वाट यायला बाकीच्या वाटा जायला असं आहे, काय म्हणून लागत नाही. त्याच्यामुळं म्हणलं तू नका टेन्शन घेऊ, ती पण नाही तुझं रुपया मी ठेवणार, ती पण तुला पैसे मी देऊन टाकेन, कारण की मला नको म्हणलं, कारण की तू माझ्या गरजेला दिलेला आहे तर प्रत्येक गरजेला झालेला आहे म्हणल्यानंतर म्हणलं तुझा मी रुपया ठेवणार नाही. हे जे तुझं काय आहे तर पैसे मी घेतलेलं ते मी तुला देऊन टाकेन, माझ्या कामाचं काय मिळून आणि काय म्हणजे हिकुंड तिकुंड काम केलं तर येणारच आहे. तर मित्रांनो म्हणलं ही तुझं मी एका महिन्यात तर मी तुला तुझे तुला वापस करून देईन म्हणलं. मी काय असं तिच्याकडून लय पैसे घेतलेले नाही, तर पहिलं दोन हजार आणि आता दिलेलं तीन तीन हजार असं पाच हजार घेतलेलं आहे. तर तर ते पण तिला मी जसं म्हणलं तसं पिंकीच्या हाताने तिला देऊन टाकणार आहे म्हणलं. फक्त टेन्शन तू बी घेऊ नको आणि रागाने काय देऊ नको. एकतर म्हणलं कसं आहे राग रागाने म्हणलं तू देते खरं आहे, पण तुला पण वाटतंय की माझा डागडूग घाण ठेवतोय सारखा. आपण मित्रांनो आपल्यापाशी असतं म्हणजे काही केलं असतं आपण, पण आपल्यापाशी नाही तर मग त्याच्यामुळं मग तरी ते आपल्या देते या कामाला.
आणि आपल्या भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की पाचवी आज पूजायची. तर मित्रांनो इथं काय झालेलं आहे, पाचवी इथं दवाखान्यात कोणाचीच पूजलेलं नाही, तर घरी गेल्यानंतर बारा दी पूजायची आहे असं आहे. कारण की इथं दवाखान्यात कुठं नाहीच की कोणाचीच नाही, शिजरचे तर नाहीच. तर तिनं लय रागाच्या भरात माझ्या हातात पैसे ठेवलं, निघून गेले. ति तरी पण तिला म्हणलं दमाने जा, गाडीचे ते काय होती मुठा अशी ग्रीप थोडीशी अडकल्यावानी होती या, त्याच्यामुळं म्हणलं दमाने जा, पोरगी संघ आहे मायरू, मायरूने पण सोटर बेटर काय आणला नव्हता म्हणल्यानंतर त्याच्यामुळं लवकर जा म्हणलं तिला. कसं आहे परत त्याला वा गारटा ही सुटलाय थोडा थोडा, मायरूची बी तब्येत ठीक नाही म्हणल्यावर म्हणलं हिथं कुठं दवाखान्यात एक तर समज कुठं मायरू फिरते या. तर चला घ्या सर्व सर्व मित्रांनी काळजी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.